ए सोयल, जयंत शेडगे, ए सोयल,
नाही नाही हे आहे फक्त राहिला विषय.
सोयल शेख, जयंत,
त्रेसष्ट किलो वजन गट first bronze Siddharth Majde Dhule red costume versus Anuj Sarwan Amravati blue costume.
जयंत Shendge, Raj Patil Raigad,
ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या.
प्रवीण शिंदे सातारा. चला लवकर.
एकेनी मेडल देण्याकरिता
चला सिद्धार्थ मजदे धुळे रेड कॉस्ट्युम versus Anuj Sarwan Amravati blue costume.
पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय पैलवान माऊली अण्णा ताकवले, पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय रामभाऊजी दाभाडे, त्याचप्रमाणे करमाळ्याचे विद्यमान आमदार आदरणीय नारायणआबा पाटील यांचे बंधू पैलवान राजेंद्र अण्णा पाटील यांना विनंती करतो.
ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती यायचंय ब्रॉन्झ मेडल साठी.
त्याचप्रमाणे हनुमंतदादा कंद, ओमकारजी कंद, आदरणीय संदीप अप्पा भोंडवे, पुणे जिल्हा आदरणीय विलासराव कथुरे सर, आदरणीय मेघराज भाऊ कटके, रवींद्रदादा कंद, आदरणीय योगेशराव दोडके हिंद केसरी, आपल्याला विनंती आहे त्या ठिकाणी आपण मेडल देण्याकरिता मॅटवरती यावं. सर्व विजयी मल्लांचं या ठिकाणी ओमकार हनुमंतराव कंद युथ फाउंडेशन, प्रदीप दादा कंद युथ युवा मंच आणि महाराष्ट्रातली पहिली वहिली ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी आयोजक संयोजक कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मॅट क्रमांक एक वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. अमित कुलाळ पुणे जिल्हा रेड कॉस्ट्युम वर्सेस संतोष सरगर सोलापूर पुणे जिल्हा.
सोयल शेख, सोयल शेख,
मॅट क्रमांक एक वरती पुढील कुस्तीसाठी तयार राहा. ब्रॉन्झ टू.
या ठिकाणी तृतीय क्रमांकाकरिता संकेत पाटील कोल्हापूर यांना विनंती करतो, आपला सन्मान होतोय मेडल देऊन. वरिष्ठ उपाध्यक्ष पैलवान माऊली अण्णा ताकवले यांच्या शुभ हस्ते संकेत पाटील, अजय निंबाळकर सोलापूर, यानंतर पुढील पैलवान.
चला मॅट क्रमांक एक वरती यायचं ताबडतोब. अमित कुलाळ पुणे जिल्हा red costume versus Santosh Sargar Solapur
धन्यवाद सर. यानंतर तृतीय क्रमांक अजय निंबाळकर सोलापूर, आदरणीय रामभाऊजी दाभाडे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते अजय निंबाळकर यांना तृतीय क्रमांकाकरिता मेडल देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
blue costume. ताबडतोब मॅट क्रमांक एक वरती या.
उपस्थित सर्व मल्लांना विनंती आहे, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. यानंतर द्वितीय क्रमांकाकरिता रायगड येथील पैलवान सोहेल शेख यांचा सन्मान करण्याकरिता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आदरणीय विलासराव कथुरे सर यांना विनंती करतो, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी सोहेल शेख यांचा सन्मान होतोय.
संभाजी निकाळजे कुस्ती चालू ठेवा.
आणि यानंतर पहिला क्रमांक अर्थात सुवर्ण पदक पंचावन्न किलो गटामध्ये सातारा जिल्ह्यातील पैलवान जयंत शेडगे यांचा सन्मान करण्याकरिता आदरणीय पैलवान राजेंद्र अण्णा पाटील यांना विनंती करतो आपल्या शुभहस्ते सो जयंत शेडगे यांना सन्मानित करावं. जाणता राजा कुस्ती केंद्राचा या ठिकाणी पैलवान आहे आणि सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया.
आणि प्रवीण शिंदे सातारा ब्रॉन्झ पदक.
सर्व विजयी मल्लांचं या ठिकाणी आयोजक संयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हितेश सोनवणे,
या कुस्तीनंतर पार्थ कंधारे पुणे शहर लाल कास्ट्यूम वर्सेस यशराज जाधव सातारा निळा
श्रीकांत कामांना.
या ठिकाणी उपस्थित होतात राष्ट्रीय खेळाडू नॅशनल चॅम्पियन पैलवान दिग्विजय संदीप अप्पा भोंडवे यांना वाजत गाजत मंचावरती घेऊन यायचंय.
कास्ट्यूम. पहिल्यांदा मॅट क्रमांक एक पशी तयार होऊन यायचंय.
आपलं हार्दिक हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर पार्थ कंधारे पुणे शहर लाल कास्ट्यूम वर्सेस यशराज जाधव सातारा निळा कास्ट्यूम मॅट क्रमांक एक पशी तयार होऊन यायचंय.
या ठिकाणी उपस्थित होतात नॅशनल चॅम्पियन राष्ट्रीय खेळाडू पैलवान दिग्विजय संदीप अप्पा भोंडवे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. विनंती करतो आपण मंचावरती स्थानापन्न व्हावं. आता झालेल्या अंतिम निकालपत्रामध्ये तृतीय क्रमांक अर्थात संकेत पाटील कोल्हापूर, अजय निंबाळकर सोलापूर, द्वितीय क्रमांक सोहेल शेख रायगड आणि सुवर्ण पदकाचा मानकरी जयंत शेडगे सातारा अर्थात जाणता राजा कुस्ती केंद्र लोणीकंद.
चालू कुस्तीनंतर साठ किलो फायनल साठी ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर शहर लाल कास्टूम, प्रवीण हरनाळ पुणे जिल्हा निळा कास्टूम.
चालू कुस्तीनंतर फायनलसाठी पार्थ कंधारे लाल काशोम वर्चेस यशराज जाधव सातारा निळा काशोम मॅट क्रमांक एक वर.
Red coach.
या ठिकाणी उपस्थित होतात पैलवान रोहनजी बारणे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. आपल्या समवेत आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं मनापासून हार्दिक स्वागत.
सर एक मिनिट, कोचेस तुम्ही पंचांना मार्गदर्शन करू नका, पैलवानांना करा, लक्षात ठेवा, नाहीतर बॅरिकेडमध्ये तुम्हाला बाजूला काढलं जाईल.
या कुस्तीनंतर त्रेसष्ट किलोची फायनल पार्थ कंधारे पुणे शहर लाल काशोम वर्चेस यशराज जाधव सातारा निळा काशोम. तयार होऊन मॅट क्रमांक एक पाशी यायचंय.
या ठिकाणी उपस्थित होतात आदरणीय उद्योगपती रोहनजी बारणे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत. आपल्या उपस्थितीबद्दल पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत आहे.
कोचला काही सांगायचं नाही, पंचाला काही सांगायचं नाही, कोचनं आपल्या पैलवानला सांगायचंय. ब्ल्यू ब्ल्यू कोच पंचाला काही सांगायचं नाही, नाहीतर बॅरिकेडच्या बाहेर काढण्यात येईल.
या ठिकाणी वैद्यकीय सेवा ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुरवली गेली, डॉक्टर सूरज शिंदे, खरं पाहिलं तर राष्ट्रीय संघासंघ सोबत देखील ते उपस्थित असतात, त्यांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
सत्कार करायचा आपल्याला डॉक्टरचा.
या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी या कुस्ती स्पर्धेला मोठ्या उंचीवर घेऊन जाण्याकरिता स्वयंसेवक म्हणून काम पाहिलं, त्याचबरोबर या परिसराची, या कुस्ती संकुलाची स्वच्छता देखील सांभाळली, त्यांचं देखील आम्ही मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. कारण आपल्याशिवाय ही कुस्ती स्पर्धा पूर्ण होणं शक्य नाही. आपण जे योगदान दिलंय त्याबद्दल आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
आणि जिंकलेल्या कुस्तीमध्ये संतोष सोलापूर जिल्हा हे पैलवान विजयी.
खरं पाहिलं तर ही कुस्ती स्पर्धा आपण जर पाहिलं तर एकशे ब्याऐंशी देशांमध्ये तिचं लाईव्ह प्रक्षेपण होत आहे आणि ते लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहिलं तर MAHAKHEL या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. पवन बेंद्रे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आपण जर पाहिलं तर समीकरण आहे, जिथे कुस्ती स्पर्धा तिथे MAHAKHEL, हे समीकरण आपण सातत्यानं पाहतो. आपण केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल मनपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. त्याचबरोबर या कुस्तीच्या स्पर्धेच्या निमित्तानं सातत्यानं मान्यवरांना हलगी वादन करत या ठिकाणी मंचापर्यंत घेऊन येणाऱ्या सर्व हलगी वाद्यकांचं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित होतात उद्योगपती अजित शेठ उंदरे, आपलं मनापासून हार्दिक स्वागत.
Hello,
खरं पाहिलं तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील पहिली वहिली वरिष्ठ ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा.
blue out of bond. चला, ब्ल्यू वन पॉइंट आहे फक्त, त्यानंतरच्या ऍक्शनला महत्व नाही. Red one, red one, blue out of bond, red one, challenge loss.
धन्यवाद सर. या ठिकाणी उपस्थित होतात लोणीकंद ग्रामनगरीचे ग्रामसदस्य जयप्पा कंद, आपलं स्वागत आहे. आपल्या समवेत आलेल्या सर्व मित्र परिवाराचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सदुसष्ट किलो वजनाची कुस्ती. भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा लाल काशूम वर्सेस प्रदीप कुमार यादव अमरावती निळा कास्टूम. पैलवानांनी तयार होऊन मॅट क्रमांक एक पशी थांबायचंय.
खरं पाहिलं तर ज्यांच्या माध्यमातून या परिसराला कुस्ती संकुलाचं महत्त्व प्राप्त करून देण्याचं काम एस पी इव्हेंट्स, आमचे पराड बंधू, त्याचबरोबर या ठिकाणी केटरिंग व्यवस्था असेल, पाणी व्यवस्था असेल, सफाई व्यवस्था असेल, लाईट्स व्यवस्था असेल, या सर्वांचं, त्याचबरोबर आपले लाईव्ह प्रक्षेपण असतील, पंच आहेत, त्याचबरोबर टेक्निकल टीम आहे, गुणलेखक आहेत, सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत, आभार.
या ठिकाणी उपस्थित असतात सेवानिवृत्त शिक्षक आदरणीय पांडुरंगजी राऊत, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
फायनलच्या कुस्त्या झाल्यानंतर सर्व खेळाडूंनी मॅटपाशीच थांबायचंय. मेडल सेरेमनी लगेच होणार आहे.
या ठिकाणी उपस्थित होतात महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आदरणीय गणेश बापू कोटे, आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे कामगार आघाडीचे अध्यक्ष आदरणीय जयेशजी शिंदे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत आहे. आदरणीय कुंडलिकजी कंद, त्याचबरोबर ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे ते गणेशजी कंद या ठिकाणी उपस्थित होत आहेत, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सर ज्ञानेश्वर देसाई आणि प्रवीण हरनावळ तयार राहायचंय फायनल साठी.
भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा लाल कास्टूम वर्चेस प्रदीप कुमार यादव अमरावती निळा कास्टूम, दोन्ही पैलवानांनी फायनलसाठी तयार राहायचे.
सा-, सातो तात्या तात्या
हे पहा, उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संतोष गरुड हे या स्पर्धेला भेट देण्यासाठी आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आठ सेकंद,
शंकरभाऊ कंधारे, आपलंही महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या वतीने हार्दिक स्वागत.
सात, इथे नाहीये. सहा सेकंद, पाच सेकंद, पाठीमागे कंटिन्युटी ऑफ ऍक्शन आहे ती. तीन सेकंद, दोन, कंट्रोलचे दोन झाले हे. टू पॉइंट्स रेड आणि स्ट्रेचिंग आर्मवर भारंदाज, पुन्हा two points red, hand to hand आहे. आणि आता टाइम संपलाय. चला, challenge lost, seven seven, red winner आहे.
या ठिकाणी उपस्थित होतात उपमहाराष्ट्र केसरी
एक द्या आता, एट सेवन होतील.
आणि
पैलवान संतोषजी गरुड, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
Challenge lost.
आणि आदरणीय कंधारे साहेब, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हितेश सोनवणे चंद्रपूर ब्रॉन्झ पदक.